पोरं लक्षात घ्या, हे बुलढाण्याले पहा आणि बुलढाण्यामध्ये हे मागं तुम्ही सनसेट पॉईंट पाहिला पाहिजे. हे पहा, दोन चार दिन जण दिसायलेत पहा, दलिंदर फोटो बिटो काढायलेत. पोरच आहेत मात्र, पोरी नाहीत बहुतेक. नसू द्या, विषय तो नाही. मी आलो होतो इथं आताच नुकता. महाराष्ट्रातले भरपूर पोरं कॉल करायलेत की सर, की नेमकं बाबा ते SEBCचं काय? तर एक गोष्ट लक्षात घ्या, जरी आपला त्याच्यामधला काही प्रॉब्लेम झाला, जरी सर्टिफिकेट नाही भेटलं तर त्याची तारीख वाढणारच आहे. फक्त आचारसंहितेचा कालखंड आहे, थोडं शांतता घ्या, कुठलाही ताण घेऊ नका. मला भरपूर पोरांनी कॉल केला. त्याच्यानंतर तुम्हाला एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की पोरो, तुम्हाला जे डॉक्युमेंट दिले होते, मग ते SEBCचं असेल किंवा महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, SEBC सोडून का तर 15 दिवस तारीख याच्यामुळे वाढवण्यात आली होती. त्याचा उद्देशच हा होता की महाराष्ट्रातल्या पोरांना SEBC बी निघला नाही आणि महाराष्ट्रातल्या पोरांचं NCL पण निघलं नव्हतं. पण त्याच्या अगोदर जे बाकीचे अदर कॅटेगरीचे पोरं होते आणि त्यांच्याकडे काय नव्हतं, तर महत्त्वपूर्ण गोष्ट एक लक्षात घ्या, त्यांच्याकडे नव्हतं समजा EWS. तर तुमच्याकडे जे EWS आहेत का, ते EWS पाहिजे होतं 31 मार्च 2024च्या आत. पण तुम्ही काय करतात, ऐन टायमाला झोपा काढतात, ते झाल्यावर डायलॉग हाणतात की आता मग सर्टिफिकेट निघलं नाही, मग मला फॉर्म भरता येईल का नाही. तर आता 31 मार्च 2024च्या नंतर तू हा जरी EWS काढलं तर त्याचा कुठलाही फायदा होणार नाही. त्यामुळे तू फॉर्म ओपनमधून भरण्याचा प्रयत्न करायचा. तो बिनाकामी तो फॉर्म भरायची गरज नाही आहे, हे लक्षात घे. हे सांगण्यासाठी फक्त व्हिडिओ करावा लागला. बाहेर आलेलो आहे. <clears throat> हे इथं सनसेट पॉईंट आहे तुमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आणि आता कार्यक्रम आहे आपला, तो कार्यक्रम कोणता तर लक्षात घे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त कार्यक्रम आहे गांधी चौकात. हां, जयस्तंभ चौकामध्ये तो कार्यक्रम आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गांधी भवन तिथं आपण 7 वाजता त्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. फक्त सांगायचं तात्पर्य एक आहे की ज्या लेकरांना SEBC certificate निघलं नाही, फॉर्म भरताना अडचणी आल्या, तर मी तुम्हाला सांगितलं सदैव सोबत आहे. वेळप्रसंगी आचारसंहितेचा कालखंड झाल्यावर अनेक महाराष्ट्रातले पोरं एकत्र आले तर या भरती प्रक्रियेत ज्या ज्या लेकरांना फॉर्म भरता आला नाही त्यांच्यासोबत सदैव सोबत राहील, <clears throat> एवढा शब्द इथून द्यायलो. फक्त एकच आहे, टेन्शन घेऊ नका, ताण घेऊ नका. फॉर्म भरायचा नाही राहिला तो तू काम अभ्यास कर, बाकीच्या लढायला लढायला आम्ही मोकार आहेत, एवढी गोष्ट लक्षात घे. हां, हे बुलढाण्यातून बाहेर येऊन तुला याच्यावर फक्त व्हिडिओ करावा लागला आणि बोलावं लागले, कळलं का? तर बेस्ट ऑफ लक. ज्यांना फॉर्म भरता आला त्यांनी अभ्यास करा, ज्यांचा भरता राहिला त्यांनी कुठलंही टेन्शन घेऊ नका. तुमचाही फॉर्म भरता येणार आहे, तुम्हाला पण ती भरती देता येणार आहे. ओके, चला, बेस्ट ऑफ लक, ताण घेऊ नका. कुठे आहे मी? हां, सनसेट पॉईंट आहे म्हणा इथं. हे सनसेटपेक्षा मला सुसाईड पॉईंट वाटायला. आगाव कुटाणे करायला येऊ नका इकडं, झाडी झुडपं आहेत पुन्हा इथं. हां, नाही तर कळालीच नाही तू इकडं आली, सापडलीच नाही म्हणले, नाल्या नाल्यान फिरत गेली आहे का नाही? ताई अभ्यास कर. हां, त्या भगुन्या तोंडाच्याला काही काम नसते, ते तुला घेऊन येईल इकडं, पण तू काम आहे, त्याला येळ द्यायचा का न द्यायचा आहे. चला, ज्यांच्या ज्यांच्या हृदयाचे तार जुटले त्या सर्वांना शुभेच्छा. तुमच्यासाठी चांगला पॉईंट आहे, मी पण पाहून आलो आहे. आता तू विचारशील तू एकटाच होता का? हो, तर मी बाबा आहे, मला एकट्यालाच फिरावं लागते. हां, आता कार्यक्रम आहे, 7 वाजता भेटू आपण त्या ठिकाणी. चला, जय भीम, जय शिवराय. काय ते डोंगर, काय ते झाडी, डडांग टटांग. चलो.